terlihat pada awal juga kira-kira saya yang jadinya penyakit maka saya belajar untuk ditanyakan penelitian

तुम्ही आम्ही उपनेते असं प्रभू विजय देव हे ना एकत्र बसून तुम्ही निर्णय आम्हाला दिला ना। तो तो ना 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 तर आम्ही शिकार माहित नाही काय ह्यातनं हा उदयन झालेला आहे आणि उपनेत्याला माहित असत छत्तीस वर्षाचा अनुभव गल्ली पोळा तुम्हाला दिल्या सगळ्या आतापर्यंत प्रामाणिक पण तुमच्या काम केलेलं आहे मी तिथं तेव्हा तुला माहित अस तुम्ही कोण निघणार आहात तर मग थोडस वेदना होतं आम्हाला वेदना होत आणि मग हे काय करायचं अवगती समज आश्चर्य निघून घेतला होता आज आश्चर्य गेला तो काय असं व्हायला नाही पाहिजे मग उपनेते पदाचाच जर त्याला किंमत नसेल त्याला विचारण नसाल तर ह्या पदावर राहणं योग्य नाही निर्णय पदाचा राजीनामा देता मी आज उपनेते पदाचा नको हे पद एक सर्वसामान्य शिवसैनिक म्हणून कायम उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षावर सक्रिय राहण्याचा निर्णय घेतला आहे धन्यवाद आपण पाहत आहात मौळा न्यूज ट्वेंटी फोर सर्वसामान्यांचा बुलंदावाज